85 लाख रुपये ड्रेनेज कामाचा विषय गाजत आहे.
हं, हं, हं.
आपण प्रशासक आयुक्त म्हणून याची काय दखल घेतली आहे आणि पुढची आपली कारवाईची प्रोसेस कशी असणार आहे?
हे कामाबद्दल जे काही आरोप आहे तर त्याच्या निजस्थिती आपण एन्क्वायरी लावून आपण व्हेरीफाय करणार आणि जे काही दोषी आहे त्याच्यामध्ये अधिकारी असो, कॉन्ट्रॅक्टर असो, त्याच्यावर 100% आपण प्रशासकीय कार्यवाही करणार. आवश्यकता असेल तर आपण FIR लावणार. अगोदर डॉक्युमेंट आपण व्हेरीफाय करून 100% त्याच्यात ॲक्शन घेणार.
पण दोन्ही बाजूंनी नकार दिलेला आहे. जे तुम्ही तीन अधिकारी
ते आपण डॉक्युमेंट अगोदर व्हेरीफाय करू, त्याच्यानंतर आपण डिसिशन घेणार आहे.
हां हां. आज जो 25 25 लाखाचा एक विषय आहे.
त्याच्याबद्दल पण आता आलेले आहे, व्हेरिफिकेशन आपण करू. आजच आता न्यूज आलेले आहे, तर संबंधित सिटी इंजिनियर आणि ADMCला पण मी निरोप दिलेले आहे. त्याचे डॉक्युमेंट्स मागून आपण व्हेरीफाय करू. आपण त्याच्यावर पण ॲक्शन, ज्यांच्या सहीने या ज्यांच्या मान्यतेने झालेले आहेत, ज्यांच्या भागात काही दोष झालेले आहे असं सिद्ध झालं, त्यांच्यावर 100% आपण कार्यवाही करणार.
आता जी मागणी केली शिष्टमंडळानं, थर्ड पार्टी ऑडिट, जी काही विकास कामं, अमृत योजना असू दे, रस्ते विकास असू दे, जे थर्ड
थर्ड पार्टी ऑडिट आता काही कामामध्ये ऑलरेडी थर्ड पार्टी ऑडिट आहे आणि ते पण गव्हर्नमेंट कॉलेजेस मार्फतच आपण करणार, जसे COEP आहे या वालचंद कॉलेज आहे. उर्वरित कामाबद्दल पण असं वाटतात की आपल्याला की क्वालिटीबद्दल वगैरे काही शंका असेल तर तिथे पण आपण थर्ड पार्टी करण्याचं प्रोव्हिजन करू शकतो.
एकूणच सगळ्या विकास कामावर जी लोकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होते, प्रशासकीय कामकाजाबद्दल, त्याची प्रशासक म्हणून तुम्ही काय दखल घेणार?
क्वालिटी आपण तपासण्यासाठी असं थर्ड पार्टी ऑडिट आपण 100% करू आणि जे काही कामं झालेले आहे, आता काही अमृतबद्दल वगैरे, पाणी पुरवठा या ड्रेनेजबद्दल वगैरे पण आपण काही क्लॅरिफिकेशन पण ऑलरेडी दिलेले आहे. सो क्वालिटी तपासणीसाठी आपण टीम्स नेमू आणि जे काही अधिकाऱ्यांच्या मार्फत काही लॅप्स झाले असेल तर 100% we will take action on. ठीक आहे, thank you.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.